राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये आता नाराजीचा विस्तारही होऊ लागलाय. महायुतीनं आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना धक्कातंत्राचा वापर केला. त्यामुळे तिन्ही पक्षातील इच्छुक आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हेच अस्वस्थ असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मागील 24 तासांपासून अजित पवार नॉट रिचेबल आहेत. महायुतीनं आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना धक्कातंत्राचा वापर केलाय. मंत्रिमंडळ विस्तारानंतर एकीकडे छगन भुजबळांची नाराजी आहे, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार मागील 24 तासांपासून कुणालाच भेटले नाहीयेत. काल सोमवारी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देखील अजित पवार सभागृहात उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे चर्चांना उधाण आलं. सूत्रांच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीत भाजप पक्षश्रेष्ठींच्या भेटीला गेलेत. महायुतीमधील खातेवाटपाच्या मुद्द्यावर अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बायपास करत थेट दिल्ली गाठली असल्याची चर्चा आहे. मागील सरकारच्या काळात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे असलेली खाती त्यांना मिळावी यासाठी खटपट सुरू असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांनी अर्थ आणि महिला बाल विकास खातं पुन्हा मिळावं यासाठी दिल्लीत धाव घेतली असल्याचंही बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news 24.